Shivkranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
जिल्हा अध्यक्ष म्हणून अखिल भारतीय माळी महासंघाच्या प्रती नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचे सुद्धा हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी अतिशय तोलामोलाचा कार्यक्रम झालेला आहे, परंतु अतिशय खरंच आपला समाज इतका गरीब आणि शांत आहे. जरांगे जर तिथे चिखलीचा आला असता तर साऱ्या त्या रोडवर फोटो लावून एक जागा शिल्लक ठेवली नसती, सगळी चौकात चौकात फोटो लावले असते. परंतु आपला समाज अतिशय शांतता स्वभावाचा आहे, कारण एवढा मोठा कार्यक्रम आज चिखलीमध्ये असताना आम्ही या रोडनं आलो, कुठं आम्हाला बोर्ड दिसला नाही, काही नाही. परंतु जरांगे जर या चिखलीत आला असता एक रोड शिल्लक नसता राहिला. परंतु अतिशय संयम स्वभावाचे आमचे लोक असल्यामुळं निश्चितच या पुढे वाटचालीस मी सर्वांना विनंती करतो की जे नवीन पिढी आहे, तरुण पिढी आहे, त्यांनी या ठिकाणी या अशा मोठ्या कार्यक्रमात सहभाग घेऊन त्यांचे मा-, मोलाचं मार्गदर्शन ऐकायचं आणि समाजाचं काम करण्याची या आज या ठिकाणी शपथ घ्यायची की मी माझ्या संसारामध्ये संसाराचं काम तर करणारच आहे, परंतु त्याबद्दल मी समाजाचं काही देणं घेणं लागतं म्हणून मी समाजासाठी काहीतरी काम करील अशी या ठिकाणी येऊन शपथ घ्या पाहिजे. तुम्ही आजचा कार्यक्रम जरी या ठिकाणी गर्दी नसली परंतु दर्दीचेच लोक आहेत या ठिकाणी, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करून आजचा कार्यक्रम या ठिकाणी आज मोलाचं मार्गदर्शन लिंगे साहेब आले, त्यानंतर लातूरचे साहेब आले, धाराशिवचे साहेब आले, यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं. ते या ठिकाणी आल्याबद्दल मी चिखलीवासीतर्फे आणि सर्वांचे तर्फे त्यांचे आभार व्यक्त करून कार्यक्रमाचे दोन शब्द समाप्त करून कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
त्यासोबतच काही पदाधिकाऱ्यांची नियुक्ती देखील आज माननीय श्री लिंगे साहेबांच्या हस्तगत होणार आहे. तर मी त्या पदाधिकाऱ्यांचे नाव घेतो, त्यांनी कृपया स्टेजवर यावं व लिंगे साहेबांचा सत्कार करून घ्यावा. माननीय श्री जनार्दन भाऊ सपकाळ नरकवाडी यांची चिखली तालुका प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात येत आहे. कृपया त्यांनी स्टेजवर.
संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री शंकररावजी लिंगे यांना यांना समता परिषदेचं महाराष्ट्र प्रदेशाचं उपाध्यक्षपद मिळालं. ही आपल्या सर्वांकरता अतिशय आनंदाची बाब.
आणि अखिल भारतीय माळी महासंघाचं जिल्ह्याचं अध्यक्षपद जी जबाबदारी त्यांनी माझ्या खांद्यावर सोपवली व माझा सन्मान केला आणि त्या प्रसंगी त्यांची जी जिल्हा भेट आज या ठिकाणी झालेली आहे, म्हणून बुलढाणा जिल्ह्यातर्फे अण्णांचं स्वागत व माझ्या जिल्हाध्यक्षपदाची नियुक्ती जाहीर असा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता. या कार्यक्रमामध्ये आदरणीय अण्णांच्या सूचनेनुसार प्रदेशाचे अध्यक्ष माननीय गौतमजी क्षीरसागर तसेच श्री रमेशजी हिरळकर, आबासाहेब तोडकर या मंडळींनी माझ्यावर जी जबाबदारी सोपवली ती निश्चितच येथे उपस्थित सर्व समाज बांधव, माझ्यासोबत असणारे अखिल भारतीय माळी महासंघाचे सर्व कार्यकर्ते या सर्वांच्या सहकार्याने ही जबाबदारी मी निश्चितपणे पार पाडील व आपल्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही. गेल्या बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच वर्षापासून सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना सामाजिक संघटन हे खूप महत्त्वाचं असतं आणि माझे राजकारणातील आदरणीय व्यक्ती स्वर्गवासी गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्या संघर्ष तालमीतून तयार झालेला मी जो कार्यकर्ता आहे त्यांची शिकवण तसेच आपले समता परिषदेचे अध्यक्ष आदरणीय छगनजी भुजबळ साहेब हे सुद्धा माझे राजकीय आयडॉल आहे. संघर्ष हा दोन या दोन व्यक्तींच्या जीवनात संघर्ष हा नसा नसा भिडलेला आहे. त्या दोघांचीच प्रेरणा घेऊन मी आज माझं हे राजकीय वाटचाल करत आहे व त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी माझं हे पूर्ण जीवन अंगीकारत आहे. आज या ठिकाणी एक मुद्दा मांडावासा वाटतो. चिखली नगरपालिकेमध्ये चिखली शहराच्या माळी समाजाची संख्या विचारात घेता जुन्या काळामध्ये चार, पाच, सहा पर्यंत नगरसेवक राहायचे. आज दुर्दैवानं ती संख्या फक्त केवळ दोनवर येऊन ठेपलेली आहे आणि ती सुद्धा देवा देवा करता करता हातापाया पडून दोन नगरसेवक मोठ्या मुश्किलनं निवडून येऊन राहिले. ही आपल्या समाजाकरता आणि आपल्या सर्वांचकरता खूप लाजेची बाब आहे. ज्या ठिकाणी आपण एवढ्या मोठ्या बहुसंख्येनं राहतो आणि आपण अभिमानानं सांगतो की बा आमचा एवढा मोठा समाज आहे, महाराष्ट्रात क्रमांक दोनची संख्या आहे. मी सर्व कार्यकर्त्यांना एक आवाहन करू इच्छितो, राजकारणामध्ये तुम्ही कोणत्याही पक्षामध्ये आहात पण ज्या ठिकाणी माळी हा शब्द येईल त्या ठिकाणी आपण प्रत्येकानं एकमेकाला सहकार्याची भावना ठेवली पाहिजे, तर आणि तरच आपला समाज पुढे जाईल.
आणि त्यामध्ये मी अजून थोडी सुधारणा करू इच्छितो. नुसतं माळी माळी करून चालणार नाही, जोपर्यंत आपण ओबीसी म्हणून एकत्र येणार नाही, कारण की आपण ओबीसी ही चौपन्न टक्के संख्या आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे जवळपास तीनशे सत्याऐंशी उपजातींनी मिळून बनलेला जो हा ओबीसीचा समूह आहे, या समूहाची ताकद काय असते हे गेल्या विधानसभेमध्ये महाराष्ट्रात तर बघितलंच, पण आपल्या जिल्ह्यात सुद्धा जी चुणूक दाखवली आपल्या मंडळींनी, ओबीसी मंडळींनी, ओबीसी जर एकत्र आले तर मातब्बर लोक सुद्धा राजकारणातून घरी जाऊ शकतात, याचं प्रत्यंतर म्हणजे आपल्या सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघामध्ये माझे मित्र श्री देवानंद स्वर्गीय देवानंदजी कायंदे यांचे सुपुत्र जे आज नवनिर्वाचित आमदार झालेले आहेत, ते केवळ ओबीसी मताच्या ताकदीवर आज विधानसभेमध्ये आपले आमदार म्हणून आपलं प्रतिनिधित्व करत आहे. आणि हाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण सर्व मंडळींनी वाटचाल करावी असं मला या ठिकाणी सुचवावं वाटतं. आपल्या सर्वांच्या सहकार्य अपेक्षेत मी आपल्या मंडळींनी माझ्या खांद्यावर जी धुरा सोपवली त्यामध्ये कुठेही तसूभर कमी पडणार नाही व माझ्या प्रयत्नाची पराकाष्ठा करून मी माझ्या पदाला न्याय देण्याचा प्रयत्न करेल. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय ज्योती, जय क्रांती.
राष्ट्रीय अध्यक्ष अखिल भारतीय माळी महासंघ तसेच महात्मा फुले समता परिषदेचे उपाध्यक्ष आपल्या वेळात वेळ काढून या ठिकाणी हजर झाले, त्याबद्दल मी आपल्या जिल्ह्याच्या वतीनं, अखिल भारतीय माळी महासंघाच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमासाठी देऊळगाव येथून देऊळगावचे प्रथम नागरिक आदरणीय लिंगे साहेब, त्याचबरोबर डॉक्टर अडकर साहेब आणि त्यांचे सर्व टीम या ठिकाणी हजर झाली, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार. त्याचप्रमाणे आदरणीय लिंगे साहेबांसोबत आपल्या जिल्ह्याचे हिवरकर साहेब, त्याचप्रमाणे आबासाहेब क्षीरसागर साहेब धाराशिवरून आले, आपल्याला प्रबोधन दिलं, आपल्याला खूप मोलाचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी आपला सर्वांच्या वतीनं, आयोजकांच्या वतीनं अगदी मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आपण सर्वजण वेळात वेळ काढून नाही मोठ्या संख्येनं, परंतु जेवढे शक्य होईल तेवढे आलेत. वेळ कमी होता, मी पूर्वी मेसेज दिला त्याप्रमाणे आपण आलात, त्याबद्दल आपले सर्वांचे अगदी मनापासून शब्द सुमनाने स्वागत करतो. त्याचप्रमाणे आपल्या जिल्ह्यातील आपल्या समाजाचे दत्ताभाऊ असतील, विलासभाऊ घोलप असतील, मनोजभाऊ असतील, सूर्यकांत भाऊ असतील, या सर्वांनी धुळे जिल्हा माळी महासंघ चिखली शहर आवर्जून उपस्थित राहिले. आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे नवीन नियुक्त सर्व सभासदांना पुढील कार्यासाठी शुभ इच्छा व्यक्त करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.